बोलणारे कार्यकर्ते त्यांचेच, कबुली जबाब देणारे कार्यकर्ते त्यांचेच, आणि आरोप मात्र पूर्ण माझ्यावर करताय. आणि अशा बाबतीत कट करण्यास म्हणजे कम्प्लिटली मला माझ्या जीवनामध्ये एक मर्डरर म्हणून माझी इमेज अशा पद्धतीची ते तयार करतायत. याला कारण अनेक आहे. कारण मी एका सभेत दिलेले दोन समोर त्यांच्या प्रश्न उपस्थित केलेले, त्यांना स्टेजवर एकत्र येऊन बोलायची त्यांची तयारी नाही. माझं तर म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये आता महाराष्ट्र पोलिसांनी मनोज जरांगेंना धमकी आहे, मी त्यांना काही करायचा प्रयत्न करतोय असं जर चाललं असेल तर माझी आजच्या या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी हे आता महाराष्ट्र शासनानं नाही तर सीबीआयनीच केली पाहिजे. माझ्या मनात जरी असं पाप आलं असेल, कुणाला मारायचं, कुणाला थापड मारायची, की आणखीन कुणाला काही करायचं, तर माझी Brain Mapping करा. माझ्या Brain Mapping सोबत जरांगेची करा, जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा, आणि Brain Mapping सोबत Narco Test सुद्धा करा. कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून आरोपीची, जरांगेची आणि माझी कोर्टाकडून परवानगी घेऊन या ठिकाणी Brain Mapping आणि नार्कोची टेस्ट एकदा करू, म्हणजे लक्षात येईल खरं काय खोटं काय. तुम्ही सगळ्या गोष्टी विध्वंसकच करता. त्याला संपून टाकील, आता मला संपून टाकील म्हणले, आता मला संपून टाकणं हे ऑन एअर जर मला धमकी देत असतील तर त्याचं काय करणार? मुख्यमंत्र्याला संपून टाकील हे ऑन एअर जर धमकी देत असतील त्याला याला कायदा नाही आहे. मग कायदा असला तर हे सरकार कायदा ते का वापरत नाही, हा माझा प्रश्न.
आणि धनंजय मुंडेंच्या या पत्रकार परिषदेनंतर तासाभरातच जरांगेंनी त्यांना पुन्हा उत्तर दिलं. यावेळी अटक करण्यात आलेले दोन आरोपी Amol Khule आणि Dadasaheb Garud यांच्या टेलिफोनवरील संभाषण जरांगेंनी ऐकवलं. यामध्ये DM असा उल्लेख आहे. ऐकूयात या क्लिपमधला निवडक भाग.
आपल्या इतकं पण कोणी डोकं नसेल लावलं एवढं, तुम्हाला सांगतो ना. आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी.
ऐका ना, DM मला एवढं बोलला, मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो, हे 2 कोटी रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो, तुम्हाला कुठंच काही कमी पडून देणार नाही, फक्त माझ्यावर भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो.
मागच्या वेळी म्हणला रविवारी होईन म्हणला पैशाच काम, आता परत शुक्रवारी म्हणला.
नाही नाही शुक्रवार पुस्तक 100% होते आता.
किती देतो म्हणले शुक्रवारी?
मी त्यांना बोललो ना, ते तुम्ही म्हणले तेवढे 2.
2 कोटी.
हा.
चल मग मला काय माझं 1.5 कोटी द्या तुम्ही, तुमचे 50 काढून घ्या याच्या तुमच्या पद्धतीने कसं बरं.
मला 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 बास झाली बाबा, मला तेवढीच बास झाली, मला जास्त अपेक्षा नाही.
हा, मी तुम्हाला म्हणलो ना काही अडचण नाही. आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा.
ते बी तुमच्या हातानेच द्या मला तिथं, ऐका ना, तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढून.
बत्तच करू. ऐका ना, धनंजय मुंडे म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते, उद्या नाही देणार, याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले, बुधवारी देतो म्हणले, आता रविवार 3 वेळेस झाले म्हणा, आता शुक्रवार तरी टाळू नका म्हणा.
नाही, कार्यक्रम आहे ते 3 दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर 2 दिवसापासून तयारी होते त्या कार्यक्रमाचे ते.
तसंच यावेळीही हत्येच्या कटामागे धनंजय मुंडेच असल्याच्या आरोपाचाही जरांगेंनी पुनरुच्चार केलाय.
धन्याला आणखीन सांगतो, तू जसे जसे प्रश्न करणार तसे तसे तुला उत्तर मिळत चालणार. तो म्हणणं आहे ना, हे खोटे असेल खरी असेल काय असेल ना, CDR काढा, काढा CDR. कोण कोणत्या ठिकाणी आहे, कोण कोणाला भेटलंय, ते पोरं आता अटक आहेत, हे कुठं भेटले, त्यावेळेस यांचे मोबाईल कुठं होते, त्याचे लोकेशन घ्या त्या टायमाचे, Parli त आहेत का मुंबईत आहेत का झालटा फाट्याला आहेत का कुठं कुठं भेटलेत, काढा लोकेशन. हे आता मागं पडू देणार नाही मी सुद्धा. आणि तो मागं वैर नाही ना, इतक्याला मुळावर उठायला. भाषणं ठीक आहेत, भाषणापुरतं ठीक आहे, आम्ही तुमच्यावर भाषणं करू, तुम्ही आमच्यावर करू, पण तू डायरेक्ट मुळावरच लोक उठवले. आणि हे खूप मोठा सूत्रधार आहे, प्रमुख सूत्रधार कट रचायचा सामूहिक हेच आहे.
तर अशा पद्धतीने शाब्दिक देवाणघेवाण सुरू असताना Karuna Munde यांनीही जरांगेंच्या आरोपांना पाठिंबा दिलाय. विरोधात जाणाऱ्यांबाबत धनंजय मुंडे कटकारस्थानं रचतात असा आरोप Karuna मुंडेंनी केलाय. शिवाय आपल्याकडे अनेक पुरावे असून योग्य वेळी ते देईन असा इशाराही त्यांनी दिलाय. बघूया.
जरांगे भाऊने जे सांगितलेलं आहे की त्यांच्यासाठी कट कारस्थान रचलेलं आहे, धनंजय मुंडेचा धंदाच तेच आहे. जे लोक त्यांचे विरोध जात आहे है ना, त्यांच्यासाठी ते कटकारस्थान रचतोय, त्यांच्या पाठीमागे लोक सोडतोय. जरी त्या लोक अच्छा जरांगे भाऊकडे तो लोक सोडण्यामध्ये तो सक्षम नाही राहिला, तो त्यांचे लोक फोडले. आणि याची माहिती मला एक महिने अगोदर मिळाली होती. दादा गरुड ज्यांना अटक केलेली आहे ते व्यक्ती माझ्या घरी 3 वेळे येऊन गेलेला आहे. त्याच्या फोनमध्ये रेकॉर्डिंग आहे धनंजय मुंडेची आणि त्यांची. धनंजय मुंडेने त्यांना 5 लाख रुपये दिलेले आहे आणि आणखीन गाडी आणि फ्लॅटची गोष्ट होती त्याच्यामध्ये.
जरांगेंनी केलेल्या आरोपानंतर Thackeray Sena चे नेते Ambadas Danve यांनी गृह विभागाच्या कार्यक्षम